ताई, संक्रांतीला वाण देण्यासाठी काय आहे का?
हो, संक्रांतीच्या वाणामध्ये देण्यासाठी माझ्याकडे ब्लॅक कलरची मिनिएचर पॉट आहे. ही ब्लॅक कलरची मिनिएचर पॉट आहे. याच्यावर सुंदर गोल्डन कलरनी मी डिझाईन बनवलेली आहे. हे संक्रांतीच्या वाणामध्ये द्यायला खूप सुंदर प्रोडक्ट आहे. हा तीन याचा सेट आहे.
60 रुपीजला आहे. ती मिनिएचर पॉट आहे 60 रुपीजला. हे असे छोट्या साईजचे पॉट येतील आपल्याकडे. नंतर हे असे मोठे पॉट आहेत, हे पण आहेत मोठ्यांमध्ये. हे ब्लॅक अँड व्हाईट मध्ये पॉट आहेत. हे आहे 150 रुपयाला. त्यापेक्षा मोठी साईज आहे. आपल्याकडे कलरफुल पॉट आहेत. ते दोन दोन पॉट आहेत एकसारखे. असे पण तुम्हाला पेअरमध्ये पॉट येतील आणि असे आपण फ्लॉवर्स वगैरे पण डेकोरेट करून देतो. सगळे कलरफुल आहेत आणि हा येलो कलर आणि ब्ल्यू कलर मध्ये आहे, पिंक कलर मध्ये आहे आणि याच्यामध्ये व्हाईट कलरचे फ्लॉवर्स आहेत. हा ब्ल्यू कलरचा आहे आणि येलो कलरचे फ्लॉवर्स आहेत त्याच्यावर. व्हाईट कलरचा पॉट आहे आणि गोल्डन कलरनी असा कोन वर्क केलेला आहे आपण. ग्रीन कलरचा पॉट, येलो कलरची फुलं आहेत. हा येलो कलरचा पॉट आहे आणि याच्यावर कोन वर्क केलेला आहे व्हाईट यांनी. हा थोडासा इंग्लिश कलर मधून येतो. हा ऑरेंज कलरचा पॉट आहे, याच्यावर जांभळ्या कलरची फुलं केलेले आहेत आपण. हा पिस्ता कलरचा पॉट आहे आणि रेड कलरचे फुलं केलेले आहेत.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 8149275256.